संचालिका सायक्लो ट्रान्समिशन लिमिटेड. आम्ही जे पा पारितोषिक देतो ते लोकांच्यात सुधारणा. आम्ही आता लहानपणीचे गणपती उत्सव आणि आत्ताचे त्यात फरक व्हायला लागला होता, पण यावेळेनं मग गुलाल खूप, दारू खूप, लोक मटका खेळायची. गणेशोत्सव बारा दोनपर्यंत चाललं तरी साहेब म्हणले तसे गाणी वेगवेगळी लावणार आणि वेगळं हे करणार, म्हणजे गाणी वेगळी, डान्स वेगळं, तर त्यातून काहीतरी ज जनतेला प्रबोधन व्हावं म्हणून आम्ही हा आम्ही आणि पोलिसांच्या संयुक्त विधाने असं जाहीर केलं की बाबा जिथं प्रबोधनच चालेल, जिथं देवाची खरोखरच भक्ती चालेल, असे असे गणपती व्हावे, गुलाल विरहित. आता माझ्याही फॅक्टरीत गणपती असतो, माझा फॅक्टरीपासून फॅक्टरीपासून गणपती पाटखळपर्यंत जातो, पण आमच्याकडे कधी गुलाल हा प्रकार नसतो. शांततेने सगळे कामगार जाऊन जातात. तसंच व्हावं, कारण गुलाला केमिकल्स लोकांना डोळ्याला इजा येते, शरीराला इजा येते. त्यापेक्षा गुलाल विरहित व्हावी, दारू विरहित होते आणि हावभाव नाच करावा पण व्यवस्थित करावा, म्हणजे असं अश्लील वगैरे असं काही डान्स करू नये, चांगल्या पद्धतीने डान्स करावा आणि चांगल्या पद्धतीने मिरवणुकीचा आनंद घ्यावा साठी आम्ही प्रोत्साहन करते. आणि इथून पुढं हाच कार्यक्रम सतत चालू राहील याची मी मात्र गावी गावी.